नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज हरतालिका आहे आणि हरतालिकाची मला पूजा करायची आहे. त्याच्यामुळे मी पूर्ण साहित्य जे आहे पूर्ण साहित्य गोळा केलं. झाडाची पानं वगैरे आपले इथूनच गार्डनमधून आणले, फुलं वगैरे आणले आणि आता बाकीचे कामं आवरलेले होते. आता पूजा करायची होती मला, त्याच्यामुळं आता मी पूजा करू लागले. आणि त्याच्यासाठी मी म्हणजे कालच आदल्या दिवशीच असे आणून ठेवलेले होते आंब्याचे आंब्याचे डहाळे ते लागतात, ते मी सगळं आणून ठेवलेलं होतं. आणि मी देवघरामध्येच एके साईडला पूजा मांडते, ही वेगळीकडं अशी बाजूला नाही मांडत आहे की देवघराच्या साईडला जागा आहे तर मग मी तिथंच पूजा मांडते. तर त्याच्यासाठी आंब्याचे डाळे ते आहे ना, तर मग ते चारी बाजूनं असे डाळे लावून घेते. आणि जे चाफ्याचे वगैरे पण पानं आणले होते मी, तर मग चाफ्याचे पानं ते पण असे उभे करून असे ठेवते तिथं, की जेणेकरून ते पण असे हिरवं असं छान वाटू लागलं. हिरवं ते बघता क्षणी छान वाटू लागलं. हे बघा, इकडच्या साईडनं मला असं तिथं असं ठेवायला डाळा लावायला नव्हतं काही, तर मग मी अशी एक याच्यामध्ये अशी माती भरली वाळू आणि त्याच्यामध्ये ग्लासामध्ये वाळू भरून त्याच्यामध्ये लावला एक डाळा. आता पूजाला मी सुरुवात केलेली आहे, तर आता पूजा करून घ्यायची. आणि मग पूजा करून झाल्यानंतर मग बाकीचं आपले घरातले कामे जे आहे तर मग ते चालतीनच, पण म्हणलं अगोदर आपण पूजा करून घेऊया. त्याच्यामुळे अगोदर गणपतीची वगैरे पूजा वगैरे केली मी, गणपतीची स्थापना करून घेतली. देवपूजा वगैरे तर माझी देवपूजा ते अगोदरच देवपूजा झालेली होती आणि देवपूजा झाल्यानंतर मग मी ही पूजा करायला लागले. म्हणलं अगोदर आपण देवपूजा करून घेऊया. तर देवपूजा माझी सकाळी लवकरच झाली होती. आणि आज कसं, आज हरतालिका असल्यामुळं आज सगळी साफसफाई ते त्याच्यात पण म्हणजे सकाळपासूनच साफसफाई चालू होती, फरशी वगैरे पुसणे हे ते. मग आता सगळं आवरलं आणि मग नंतर मग मी पूजा करू लागले. तर हे बघा, हे शिवलिंग जे आहे ते असं आपण याचं करायचं आहे वाळूचं. वाळू मी अशी धुवून घेतलेली आहे. आणि ही जी वाळू आहे ना, तर तुम्ही म्हणता अशी व्हाईट व्हाईट का दिसती ही वाळू, तर ही वाळू माझी म्हणजे देवाला गेलेली होती चारीधामला, तर मग तिनं तिथून सगळ्या ठिकाणून थोडी थोडी आणलेली वाळू येते. ती सगळी वाळू अशी एकत्र करून तिनं मला अशी पूजासाठी दिली होती. तर दरवर्षी मी तीच वाळू वापरते. आता पूजा गिजा झाल्यानंतर ती वाळू अशी वाळवून ठेवून द्यायची आणि परत पुढच्या वर्षी तीच वाळू वाळूची पूजा करायची. तर अशी करते मी ह्या वाळूची पूजा. हे बघा, आपली आता पूजा वगैरे चालू आहे आणि बेल वगैरे आता वाहून घेते मी. हे पण केलेलं आहे मी, पार्वतीची पण अशी स्थापन केलेली आहे आणि सखीची म्हणजे पार्वतीच्या ज्या मैत्रिणी असतात तिची पण हे स्थापन केलेलं आहे, म्हणजे वाळूचंच मी हे केलेलं आहे प्रतिमा त्याची. आणि हे जे आहे ना, तर मग मी आदल्या दिवशीच सगळे पानं असे झाडाचे पानं वगैरे तोडून आणलेले होते आणि असे व्यवस्थित असे अकरा अकरा पानं सगळ्याचे अकरा अकरा पानं आणून असे दोऱ्याने बांधले होते, की जेणेकरून की असे इकडं इकडं नको हे व्हायला म्हणून असे व्यवस्थित असे जोडून बांधून ठेवलेले होते मी.
आणि दुर्वा ते पण आणून घेतलेली होती. गणपतीला दुर्वा वगैरे फुल वगैरे वाहून घेतलं आणि धोत्र्याचं फळ ते इथं मला घराच्या बाजूलाच मिळालं, त्याच्यामुळं धोत्रा फक्त मला आजच्या पूजेमध्ये मुळा नाही मिळाला बघा. आणि मुळा आणायला पण कोणी गेलं नाही आणि मुळा पण नाही मिळाला. नाहीतर मग आपले ही हरतालिकेचे पूजेचं सगळं साहित्य आपल्या घरीच असतं, कारण झाडाचे पानं फुलं हेच असतं ही पूजाला. आणि त्याच्यामुळं मग मी अशी साधी भोळी पूजा केली बघा. तर पा पानं ते वाहून झालेले आहे, त्याच्यामुळं आता मग मी बेल वाहून घेते.
ऐक ना.
बघा माझी पूजा वगैरे झालेली आहे. तर हां, बेल वाहून घेणं माझं चालू होतं आणि म्हणलं बेल वाहून घ्या आणि मग नैवेद्य वगैरे दाखवायचा होता, गुळ खोबऱ्याचा याचाच नैवेद्य दाखवणार आहे. आणि आज असं फराळ पण काही करायचं नाही आहे आपण. आज असं काय होतं आहे काय माहिती, म्हणजे असं उपवास वगैरे असं असलं ना तर आपण अशी मनातून पूर्ण अशी पूजा वगैरे जर केली ना इतकं समाधान वाटतं आहे. आणि दररोज दहा वाजता दहा अकरालाच नाश्त्याचा वेळ होतो, तेव्हाच भूक लागते, पण आज भूक पण लागलेली नाही. तर हे बघा माझी पूर्ण पूजा जी आहे तर मग पूजा झालेली आहे. आणि इकडं देवपूजा पण झालेली आहे. देवघरामध्ये माझं ते म्हणजे पायऱ्या जे आहे ना ते सरकवता येत्या, म्हणजे अशी काही पूजा असली की मग मी त्या थोड्याशा पलीकडे सरकून ठेवते. आता पूजा वगैरे झाली, कानी वाचून घ्यायची होती तर मग कानी पण वाचून घेतली मी. कानी वाचून घेऊन आरती करायची होती, मग कानी वगैरे झाली माझी आणि आता आरती करून घेते. मग आरती करून घेते, कारण मी व्हिडिओ स्पीडनं केलेला आहे, नाहीतर तुम्ही म्हणता की आरती करताना इतकी का आरती हलवती आहे, पण नाही आहे, मी व्हिडिओ स्पीडमध्ये केलेला आहे, त्याच्यामुळं आरती एवढी तुम्हाला हलताना दिसतीये. तर माझी आजची पूजा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा. जर का माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.